नमस्कार, मी स्नेहा. हाय, कसे आहे सगळे? मी आज एक छोटीशी छानशी वेगळी कविता घेऊन आली आहे. नात्यावरच आहे, बघा कशी वाटते. त्याच्या आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, शेअर करा, मित्रमैत्रिणींना सांगा. माझ्या कवितेचं नाव आहे नातं. नातं असावे बकुळ फुलासारखे, नाते असावे बकुळ फुलासारखे, वाळल्यावरही सुगंध देणारे. नाते असावे बकुळ फुलासारखे, वाळल्यावर सुगंध देणारे. नाते असावे मनामनाचे, एकाला लागले तर दुसऱ्याला वेदना होणारे. नाते असावे मनामनाचे, एकाला लागले तर दुसऱ्याला वेदना होणारे. नाते असावे समर्पणाचे, एकमेकांसाठी जीव देणारे. नाते असावे समर्पणाचे, एकमेकांसाठी जीव देणारे. नाते असावे अबोल प्रीतीचे, मुक्यातून भावना ओळखणारे. नाते असावे अबोल प्रीतीचे, मुक्यातून भावना ओळखणारे. कशी वाटली माझी कविता? नक्की मला कमेंट्स करून कळवा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.